नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार शिंदे सरकारचा 40,800 रुपये ओला दुष्काळ. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार शिंदे सरकारचा 40,800 रुपये ओला दुष्काळ. मग सामान्य शेतकरी मित्रांना शिंदे सरकारचा ओला दुष्काळ काय सरसकट 40,800 रुपये मिळणार? कोण कोणत्या कास्तकार बांधवांना मिळणार 40,800 रुपये? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर या क्षणी या व्हिडिओला जरूर एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता शिंदे सरकारचा ओला दुष्काळ सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार 40,800 रुपये. पण सामान्य शेतकरी मित्रांना शिंदे सरकारचा ओला दुष्काळ कधी मिळणार? सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी काय सरसकट 40,800 रुपये मिळणार? कोण कोणत्या कास्तकार बांधवांना 40,800 मिळणार? जर आमच्याकडे 1 हेक्टर नुकसान असेल तर किती मिळणार? 2 हेक्टर नुकसान असेल तर किती मिळणार? 3 हेक्टर नुकसान असेल तर किती मिळणार? व हे असणार जे काही ओल्या दुष्काळाची रक्कम आहे ही रक्कम आमच्या खात्यावरती कधीपर्यंत येणार? या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात उत्तर. तर बघा मित्रांनो, शिंदे सरकारने ओला दुष्काळ देण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार जिरायती व कोरडवाहू पिकांसाठी जो ओला दुष्काळ जाहीर केलाय तो एकरी या ठिकाणी आपण पुन्हा बघूयात, पण हेक्टरी जर विचार केला तर हा ओला दुष्काळ या ठिकाणी 13,600 रुपये.
म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला हेक्टरी मिळणारा ओला दुष्काळ 13,600 आणि जास्तीत जास्त आपल्याला 3 हेक्टर पर्यंत मदत मिळू शकते. म्हणजे आपल्या नावावर 7.5 एकर जमीन असेल आणि तिथं जर त्या ठिकाणी ओल्या दुष्काळामुळे नुकसान झालं असेल तर सामान्य कास्तकार बांधवांना 7.5 एकराचे 40,800 रुपये मिळणार. याचा अर्थ या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो की तुम्हाला केली जाणारी मदत ही एकरी 5,500 रुपयाच्या आसपास आहे. या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्याला मिळणारा हा जो या ठिकाणी ओला दुष्काळ आहे तो एकरी 5,500, हेक्टरी 13,600 आणि जास्तीत जास्त 3 हेक्टर पर्यंत 40,800 मिळणार आहे. मग दुसरा प्रश्न की हा ओला दुष्काळ कोरडवाहू पिकासाठी आहे, बागायती पिकासाठी नाहीये, मग बागायती पिकाचं काय? तर बघा मित्रांनो, बागायती पिकामध्ये फळबागांचं सुद्धा नुकसान झाले, त्याच्यावरती सरकारचं मंथन चालू आहे. लवकरच याचा सुद्धा निर्णय आपल्या हाती लागेल. परंतु सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की सामान्य या ठिकाणी कास्तकार बांधवांना जे की कोरडवाहू शेती करतात, ज्यांचं की या ठिकाणी ओल्या दुष्काळानं नुकसान झाले, त्यांना एकरी 5,500, हेक्टरी 13,600 आणि जास्तीत जास्त 3 हेक्टर पर्यंत 40,800 मदत मिळणार आहे. ही मदत कधीपर्यंत मिळणार या प्रश्नाचं उत्तर आहे की 30 सप्टेंबर पर्यंत सर्व कार्यवाही कंप्लीट होऊन लवकरच तुम्हाला ही मदत मिळू शकते. ही मदत आपल्याला जर 1 ऑक्टोबर पासून मिळायला सुरुवात झाली आणि दिवाळीपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाच्या खात्यावरती जर ओल्या दुष्काळाच्या नुकसानी अनुसार या ठिकाणी संपूर्ण मदत प्राप्त व्हायला सुरू झाली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची पूर्तता करावी लागणार तर मी सांगतो तुम्हाला, एकही कागद भरायचा गरज नाही, काहीच नाही. फक्त eKYC आपल्या बँकेला केलेली आहे का मायबाप कास्तकार बांधवांनो तेवढं बघा आणि वाट बघा की फूल नाही पण फुलाची पाकळी पदरात पडते का, ज्यामुळे जखम तर भरून निघणार नाही पण वेदना काहीतरी कमी व्हायला या ठिकाणी मदत होईल, एवढं मात्र खरं. मायबाप कास्तकार बांधवांसाठी, शेतकरी मित्रांसाठी या ठिकाणी सरकारने आणखीन भरीव मदत जाहीर करावी, कारण उभ्या जगाचा पोशिंदा जगला तर तुम्ही आम्ही जगू. कारण कितीही आपण प्रगती केली 3G 4G 5G तरी पोट भरणारे भाकरीनं भाजीनं या असणाऱ्या पोळीनं. म्हणून कास्तकार बांधव जगला तर आपण जगू आणि याला जगवायचं असेल तर या नैसर्गिक संकटात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ त्याला दुप्पट नुकसान भरपाई द्यावी एवढी सरकारचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, ही होती सगळ्यात महत्त्वाची अपडेट की सामान्य कास्तकार बांधवांना शिंदे सरकारचा 40,800 रुपये ओला दुष्काळ 3 हेक्टरपर्यंत मिळणार. ही माहिती, ही अपडेट आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.